आज आपण खूपच महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि पूर्ण व्हिडिओ फुल वॉच करा आणि अशा छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा. चला माहिती बघूया. उपवास करताय पण वजन वाढतंय किंवा पोट बिघडतंय, मग कदाचित तुम्ही चुकीचे पदार्थ खात आहात. आज योग्य लिस्ट देणार आहे. जर तुम्ही उपवास करत असाल तर अशा पद्धतीने उपवास करा आणि सर्वात आधी विचार करा की उपवासाचा उद्देश काय आहे. शरीराला विश्रांती, पचन सुधारणा, डिटॉक्स की मन शांत करणे, यापैकी काय तुमचा उद्देश आहे ते आधी ठरवा. आणि म्हणून हेवी तळलेलं खाणं उपवासाला फायदा कमी होणार. उपवास आहे म्हणून तुम्ही हेवी पदार्थ, तळलेले पदार्थ खात असाल तर उपवासाचा काही एक उपयोग होणार नाही. उपवासाला योग्य पदार्थ कोणते ते बघूया. नंबर 1, फळे, केळी, सफरचंद, पपई, डाळिंब, एनर्जी प्लस व्हिटॅमिन. नंबर 2, दूध आणि ताक, हलके पोटासाठी एकदम चांगले, एकदम बेस्ट आहे. नंबर 3, सुका मेवा, बदाम, अक्रोड, काजू थोड्या प्रमाणामध्ये याचे सेवन करायचं. नंबर 4, साबुदाणा, एनर्जी देतो पण डीप फ्राय टाळा. आणि साबुदाणा सुद्धा पचायला खूप जड असतो, त्यामुळे तुम्ही साबुदाणा सुद्धा टाळलेलाच बरा, पण कधीतरी एखाद्या वेळेस खाऊ शकता. नंबर 5, राजगिरा, वरई, हलके आणि पचायला एकदम सोपे. नंबर 6, शेंगदाणे, भरपूर प्रोटीनयुक्त शेंगदाणे तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकता, भरपूर प्रोटीन मिळतं. नंबर 7, बटाटा, रताळे, यामुळे भूक नियंत्रणामध्ये राहते.
लोक करतात त्या मोठ्या चुका कोणत्या आहेत ते बघूया. साबुदाणा वडा, चिप्स, तळलेले पदार्थ अजिबात खाऊ नये. खूप साखरेचे पदार्थ, ओव्हर इटिंग. उपवास आहे, फीस्ट नाही. हे सर्व जर पदार्थ तुम्ही उपवासाला खात असाल तर उपवासाचा काहीही फायदा होणार नाही. आता उपवासामध्ये किती वेळाने खावं तर थोडं थोडं गॅप देऊन. आणि मुख्य म्हणजे उपवासाला पूर्ण पोटाला विश्रांती देणेच योग्य आहे. वजन कमी होतं का? तर योग्य खाल्लं तर हो, होतं वजन कमी. पण जर तुम्ही असे तळलेले पदार्थ खात असाल तर अजिबात वजन कमी होणार नाही, उलट वाढेल. तळलेलं गोड जास्त खात असाल तर वजन वाढ निश्चित आहे. तर आयडल प्लेट काय आहे तुमची उपवासाची ते बघूया. फळं, दूध, ताक आणि थोडा सुका मेवा परफेक्ट आहे. फळांमध्ये सुद्धा तुम्ही अति फळं खाऊ नका, एखादी फळ ठीक आहे. उपवासामध्ये काय खाता त्यावरच फायदा किती होणार ते ठरतो. आता उपवास म्हणजे नेमकं काय बरं, याची सखोल माहिती बघूया आपण. उपवासाचा खरा अर्थ काय आहे तर उप प्लस वास म्हणजे देवाजवळ राहणे, शरीराला विश्रांती देणे, म्हणजे सतत पचनाला काम देऊ नये. पचनक्रियेला सुद्धा विश्रांती देणे खूप जास्त गरजेचे आहे. म्हणजे सतत पचनाला काम देऊ नये, शरीराला रिपेअर करण्याची संधी द्यायची. त्यामुळे मन शांत होतं. मन शांत ठेवणे, शरीरात काय बदल होतात याकडे लक्ष देणे. जेव्हा आपण कमी खातो ना तेव्हा डायजेशन सिस्टीम जी आहे ना त्याला ब्रेक मिळतो, आराम मिळतो आणि स्टोअर एनर्जी वापरायला सुरुवात होते. टॉक्सिन्स बाहेर पडायला मदत होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी सर्वांनी उपवास करायलाच पाहिजे. काही आजाराचे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही अवॉइड करू शकता, डॉक्टरांच्या सल्ल्याने करू शकता. पण तब्येत एकदम ठणठणीत असेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा उपवास नक्की करा आणि अशा पद्धतीने करा. इन्सुलिन लेवल कंट्रोलमध्ये राहते. म्हणूनच योग्य पद्धतीने केल्यास उपवास फायदेशीर नक्कीच आहे. आता उपवासाचे प्रकार बघूया. तर पूर्ण उपवास म्हणजेच काय, तर पूर्ण दिवसभरामध्ये फक्त पाण्याचे सेवन करणे, फक्त पाणी पिणे.
नंबर 2, फळाहार, म्हणजेच उपवासामध्ये फक्त फळे खाणे. नंबर 3, फक्त दूध पिणे. नंबर 4, एक वेळ खाणे, म्हणजे एक वेळ जेवणे दिवसभरातून आणि दुसऱ्या वेळेला जेवण करणे. प्रत्येकाची कॅपॅसिटीला वेगळी असते, तब्येत वेगळी असते, प्रकृती वेगळी असते, त्यानुसार आपण उपवासाचा कोणता प्रकार आहे ते त्याची निवड करायला पाहिजे. आपल्या तब्येतीला काय मानवतं त्यानुसार आपण आहार आणि उपवासामध्ये त्या काय गोष्टीचे सेवन करायचे याकडे लक्ष दिले पाहिजे. लोकांची मोठी चूक काय आहे बरं? उपवासाच्या नावाखाली साबुदाणा वडा खाणार, चिप्स खाणार, गोड पदार्थ खाणार, जास्त तूप खाणार. हे खाल्ल्यावर शरीराला रेस्ट मिळते का? तर अजिबात नाही. आणखी आपल्या डायजेशन सिस्टीमला फास्ट काम करावं लागतं, पुन्हा आपण त्याचं काम वाढवतो. तर उपवासामध्ये भूक का जास्त लागते? कारण बॉडी रुटीन आपला बदलतो. आपल्याला रोज सवय असते की रोज जेवण करायची आणि मग एखाद्या दिवशी उपवासाच्या दिवशी आपण जेवण केलं नाही की मग आपल्याला खूप भूक लागते. पाणी कमी घेतल्यामुळे पण वॉटर इंटेक वाढवा. आता उपवासाचे काय फायदे आहेत? तर पोट एकदम हलकं राहतं, ब्लोटिंग कमी होतं, मेटाबॉलिझम सुधारतो, मेंटल क्लिअरिटी, काहींमध्ये वेट कंट्रोलमध्ये होतो. तर कोणाला काळजी घ्यावी? डायबिटीज असेल तर, बीपी असेल तर, गर्भवती महिला असेल तर, खूप जास्त अशक्त असतील तर डॉक्टर ॲडवाईस इम्पॉर्टंट आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही उपवास करा. अशा पद्धतीने जर तुमची तब्येत असेल तर. आता मीठ साखर कमी का? कारण बॉडी डिटॉक्स मोडमध्ये असतो. उपवास सोडताना काय खावं आता? तर हलके, एकदम हलके पदार्थ खायचे आहेत आपल्याला उपवास सोडताना सुद्धा, कारण दिवसभरामध्ये आपल्या पोटात काही नसतं, त्यामुळे एकदम आपण पचायला खूप जड पदार्थ घेतलेत तर मग आपल्या डायजेशन सिस्टीमला याचा त्रास होऊ शकतो, पोटाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे उपवास सोडताना एकदम हलके पदार्थ घ्यायचे, म्हणजे फळ, साधं जेवण, एकदम तळलेले पदार्थ अजिबात नको. आता उपवास म्हटलं की संध्याकाळी खूप जेवताना खूप तळलेले पदार्थ खाण्याची सवय म्हणजे बऱ्याच लोकांमध्ये आहे, तर तसं अजिबात करू नका. तळलेले पदार्थ उपवास सोडताना अवॉइड करा. स्ट्रॉंग लाईन, उपवास म्हणजे पदार्थ बदल नाही, पचनाला विश्रांती, हे आधी लक्षात घ्या. स्पिरिच्युअल हेल्थ कॉम्बो, योग्य उपवास शरीर मन दोन्ही बेनिफिट होतात.
तर कशी वाटली माहिती? लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. छान छान कमेंट करा. चला बाय. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि वरील माहिती आवडली ना तर चला मग पटकन लाईक करा, शेअर करा. चलो बाय, भेटूया पुढील माहितीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, टेक केअर.